सांगाल, पहिल्यांदा रन मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय?
एंटासा स्पोर्ट्स अँड बिझनेस या संस्थेच्या वतीनं आणि पनवेलमधल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं 42 किलोमीटरची पूर्ण मॅरेथॉन याचं आयोजन पनवेल आणि परिसरामध्ये आमचे सहकारी प्रफुल्ल वाजे, सुरेश गुडजी आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून करतायत. मी या निमित्तानं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं देशभरामध्ये अनेक ठिकाणी मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं, रायगड जिल्ह्यातही वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं, पण पूर्ण 42 किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी देशभरामधून खेळाडू येणार आहेत. मला खात्री आहे, अलीकडच्या काळामध्ये पनवेल आणि परिसराची वाढती लोकसंख्या पाहता याही परिसरामध्ये येऊन स्थायिक झालेली अनेक मंडळी, पूर्वापार इथं राहत असलेली मंडळी ही क्रीडा क्षेत्राविषयी आणि आपल्या स्वतःच्या फिटनेसविषयी जागरूक असतात. त्यामुळे ते लोक अशा पद्धतीच्या धावण्याच्या स्पर्धांमध्ये, मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी महाराष्ट्रात, देशात जातात, वेळ काढून भाग घेतात. तर अशी मंडळी आणि देशभरातून वेगवेगळी मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी 1 डिसेंबर रोजी येतील आणि ही स्पर्धा अविस्मरणीय करतील. माझ्याकडून, आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून या संस्थेला, आयोजक सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना पूर्ण सहकार्य देण्याचं या निमित्तानं मी आश्वासन केलेलं आहे.